आज आषाढ स्पेशल गोडपुरी. चला तर पुरीसाठी आपण लागणारा गूळ कापून घेऊया. गूळ सुरीने बारीक कापून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजे पाण्यामध्ये पटकन विरघळेल. तर इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी मापासाठी एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे. गॅस थोडा फुल करून गूळ वितळेपर्यंत आपल्याला चालू करायचं आहे, नंतर थंड होण्यासाठी ठेवायचं. आता त्याच वाटीने मी इथे 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये होणार आहे, आपल्याला अजिबात एक्स्ट्रा पीठ वगैरे घालायची गरज नाही. तर ज्या वाटीने गूळ पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पोहे खाण्याच्या 2 चम्मच रवा घातलेला आहे. रव्यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि एकदम टम्म फुगलेल्या राहतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मस्त त्या पिठावर ओतायचं आहे आणि मस्त चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करणार आहे. थोडं थंड झालं की हाताने मस्त चोळून घ्यायचं. सर्व पिठाला तूप मस्त एकजीव झालं पाहिजे, अशी मूठ वळली की समजायचं सर्व पिठाला तूप व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता आपलं गुळाचं पाणी पण थंड झालेलं आहे, ते आता ह्या पिठामध्ये सर्व ओतून देऊया. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हे पाणी होतं, अजिबात कमी व जास्त करायची गरज येत नाही. एकदम मस्त असं याचा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. बघा मस्त तेवढ्या पाण्यामध्ये आणि पिठामध्ये मस्त असा गोळा तयार झालेला आहे. एक 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर आपण पोळी लाटायला जेवढी कणिक घेतो त्यापेक्षा थोडेसे मोठे गोळे करायचे आहे. आपण सर्व पिठाचे इथे गोळे बनवून ठेवूया. तर बघा त्यातला एक गोळा घेऊन आपण तेलही नाही आणि पीठही नाही लावता अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. तसेच आपण थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घेणार आहोत. भाकरीसारखी लाटायची आहे, पोळीसारखी एकदम पातळ करायची नाही, म्हणजे पुऱ्या छान होतात. आणि तुम्हाला एकदम कडकडीत किंवा कुरकुरीत आवडत असेल तर एकदम पातळ लाटायच्या, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकता या प्रमाणात ठेवायच्या आहेत, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आपली चपाती लाटून झालेली आहे. आता मी इथे एक ग्लास घेतलेला आहे छोटा. तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडत असेल त्या साईजचं ग्लास म्हणा वाटी म्हणा घेऊन तुम्ही ह्या पुऱ्या कट करायच्या. तर इथे मी एकदम छोट्या छोट्या केलेल्या आहे. ह्या दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण मस्त वाटतात, म्हणून मी छोट्या केलेल्या आहे. तुम्ही मोठ्या पण करू शकता. एका बाजूला गॅसवर मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल तापते तोपर्यंत ह्या राहिलेल्या बाकीच्या सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या एकदम करून घ्यायच्या आहे, म्हणजे तळताना अजिबात गॅस बंद करायची गरज येत नाही. तेल मस्त तापलेलं आहे आणि ह्या मध्यम गॅसवर तळून घ्यायच्या, कारण फुल गॅसवर तळल्या तर पटकन काळपट होतील. मध्यम गॅसवर तळल्या की एकदम मस्त आतून पण तळल्या जातात आणि टम्म फुगतात. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा टम्म गोल आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. बघा मस्त अशा सुरेख आपल्या गुळाच्या गोड पुऱ्या झालेल्या आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.